नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे अक्षय्य तृतीया आणि त्याविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. त्याआधी सर्वांना अक्षय तृतीयेच्या आनंद आणि सुखकारक अशा शुभेच्छा. आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या प्राचीन संस्कृतीनुसार 3.5 मुहूर्तापैकी अत्यंत महत्त्वाचं मानलेला हे मुहूर्त आहे. या दिवशी ज्या चांगल्या गोष्टी केल्या जातात त्यांना अक्षय मानल्या जातात. वैशाख महिना अत्यंत उष्ण असतो, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या निमित्ताने मातीचे माठ रांजण दान करावे. मातीच्या माठातील पाणी आरोग्यासाठी उत्तम असते. तसेच फळांचा राजा आंबा अक्षय तृतीयेपासूनच खाण्यास सुरुवात होते बरं का. अक्षय तृतीयेला केलेले नामस्मरण किंवा मंत्र पठण अखंड टिकून राहते. त्याचप्रमाणे या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा देखील केली जाते. अक्षय तृतीयेपासून त्रेतायुगाचा प्रारंभ झाला असे मानले जाते. चारधाम मानल्या गेलेला बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनेची द्वारे खुली केली गेली. अक्षय तृतीयेलाच अख्खा तिजा असेही म्हटले जाते बरं का. अक्षय तृतीयेला धार्मिक पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णाने पांडवांना अक्षय पात्र भेट दिले होते. यामुळे यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही, कारण अक्षय या शब्दाचाच अर्थ आहे कधीही न संपणारा. त्यामुळे हा दिवस शुभ मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण सर्व खूप छान अशी तयारी करून अक्षय तृतीयेची पूजा तर करतोच, त्याचप्रमाणे नवनवीन वस्तूची खरेदी देखील करतो.
ही होती अक्षय तृतीयेबद्दलची थोडक्यात माहिती. तर मग अक्षय तृतीयेची ही माहिती कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.